सराईत चोरट्यांकडनं दुचाकी, चारचाकी, मोबाईल फोन, कॅमेरा, लॅपटॉप, मंगळसूत्र, चेन असा तब्बल दहा लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्याची कामगिरी नवीन वर्षात हडपसर पोलिसांनी नुकतीच केली. अप्पर पोलीस आयुक्त सुनील फुलारी, पोलीस उपायुक्त Prakash Gaikwad, सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील देशमुख, हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sunil Tambe, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमराज कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक मंगेश भांगे, पोलीस शिपाई नितीन मुंडे, पोलीस नाईक प्रमोद टिळेकर, पोलीस नाईक प्रताप गायकवाड, युसुफ पठाण, गोविंद चिवळे, अकबर शेख, शशिकांत नाळे यांनी ही कामगिरी बजावली. या संदर्भात पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती देताना पोलीस उपायुक्त Prakash Gaikwad यांनी सांगितलं, रामटेकडी परिसरात एक गुन्हेगार चोरीची झेन गाडी घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना नुकतीच मिळाली. हडपसर पोलिसांनी या संशयित गुन्हेगारांस काही दिवस पाळत ठेवून पकडलं. यावेळी विविध चोरीचे गुन्हे उघडकीस आले. अजय महेंद्र शिंदे वय तेवीस, त्याचा अल्पवयीन साथीदार व छोटेलाल राम दुलारे गुप्ता वय अडोतीस, सर्व राहणार रामटेकडी व वैदुवाडी परिसर असं अटक केलेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. या आरोपींकडनं पोलिसांनी एक चारचाकी, पाच दुचाकी, चाळीस चोरीचे मोबाईल, चाळीस ग्राम सोने, पंधरा हजार रोख रक्कम असा दहा लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. हडपसर पोलिसांनी नवीन वर्षात पहिल्याच महिन्यात मोठी कामगिरी केल्याने उपायुक्त Prakash Gaikwad यांनी या पोलीस पथकाचे कौतुक केले आहे. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sunil Tambe यांच्यासह तपास पथक उपस्थित होते.
हडपसर पोलीस स्टेशनला काल दिनांक आठ रोजी हडपसर पोलीस स्टेशनच्या टीमने अजय शिंदे नावाचा आरोपी अटक केलेला आहे आणि रेकॉर्डवरचा सदरचा गुन्हेगार आहे. त्याच्याकडनं पोलीस निरीक्षक तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Bhange, police constable Munde आणि इतर सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त प्रयत्नाने मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल रिकव्हर झालेला आहे. सदर आरोपींवर जवळपास एकवीस गुन्हे उघडकीस आलेले आहे. यामध्ये चाळीस मोबाईल आपण जप्त केलेले आहे, एक लॅपटॉप, पाच मोटरसायकल, एक कार, एक कॅमेरा, चाळीस ग्राम सोनं, पंधरा हजार रोख रक्कम अशी जवळपास एक लाख पंधरा हजार दहा लाख पंधरा हजाराची पूर्ण मुद्देमाल जो आहे तो जप्त केलेला आहे.
या आरोपीवर यापूर्वी वानवडी पोलीस स्टेशनला सात गुन्हे दाखल होते आणि तो हद्दपारही होता. आमच्या टीमला माहिती मिळालेली होती की आरोपीने झेन कार चोरी केलेली आहे आणि तो त्या कारचा चोरी करण्यासाठी वापर करतोय. त्यावर पाळत ठेवली आणि हा आरोपी आम्हाला रंगेहात मिळालेला आहे. त्याला तीन दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि इतर जे मोबाईल यात सापडलेले आहे त्या मोबाईलवरून अजूनही नवीन गुन्हे परत नोंदवले जाऊ शकतात. त्याला दोन इतर साथीदार होते, एक अल्पवयीन मुलगा आहे आणि एक गुप्ता नावाचा आरोपी आहे. त्याच्यावर यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहे. तर अशी चांगली कामगिरी हडपसर पोलीस स्टेशनकडनं या नवीन वर्षात झालेली आहे.